आता ह्या नवीन वर्षासाठी जे काय संकल्प कराल, तो संकल्प तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या मनात धरा, तो तुमच्या देवाला सांगा आणि त्याच्याकडे अशी प्रार्थना करा की जो काही माझा संकल्प आहे, जो मी तुला सांगितलाय, तो संकल्प माझा पूर्ण होण्यासाठी जी जी कर्म मला करायची आहेत ती सगळी कर्म माझ्याकडनं तू करून घे आणि तुझ्या आशीर्वादाने माझा संकल्प पूर्ण होण्यासाठी ज्या व्यक्ती मला भेटवायच्या आहेत त्या व्यक्तींना तू भेटव, कारण स्वामी हे माणसांच्यातच आपल्याला भेटतात. तर त्या व्यक्ती तुम्हाला भेटत जातील आणि त्या आशीर्वादाने जन्मानुजन्म हीच ताकद माझ्याकडे येऊन हीच पॉवर माझ्याकडे राहू दे, अशी तुम्ही स्वामींच्याकडे प्रार्थना करा. स्वामींच्याकडे म्हणजे तुमचा जो इष्टदेव आहे त्या परमेश्वराकडे. उदाहरणार्थ जर तुम्ही सांगितलं की मला या वर्षात एक कोटी रुपये मिळवायचे आहेत, तर हे एक कोट मिळवण्यासाठी तुम्हाला जी जी काय कर्म आहेत ती कर्म तुम्ही केली पाहिजेत. तुम्हाला एक कोट मिळण्यासाठी तुमच्याकडे शिक्षण आहे का, तुमच्याकडे ते पद आहे का, आणि तुमच्या त्या पदावरनं तुम्हाला ते एक कोट मिळणं शक्य आहे का, हे आधी बघा. म्हणजे तुमच्या कर्मात एक कोट रुपये आहेत का नाही हे पहिलं तुमचं तुम्हीच जाणून घ्या. आणि मग ते एक कोट मिळवण्यासाठी तुम्ही जर स्वामींनी तुम्हाला मदत केली, स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला मिळाले, तर तुम्हाला एक कोटीचे दहा कोटी पण मिळू शकतात. नवीन वर्षाचा सूर्योदय पहा, सूर्याला नमस्कार करा, रोज सूर्याला नमस्कार करा आणि सूर्याप्रमाणे जगा. म्हणजे सूर्योदयाला उठा आणि सूर्यास्त झाल्यानंतर तुमची कामं तुम्ही थांबवा आणि शांतपणे रात्री चंद्राला नमस्कार करून झोपा. नामस्मरण लिहायची सुरुवात अकरा वेळेला करा. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की नाही आज आपण जास्ती लिहायचंय, त्याच्यानंतर तुम्ही ती एकवीस वेळेला करा. हे सर्वस्वी तुमच्या मनावर, तुमच्या इच्छेवर आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक वेळ एक ठिकाण त्या देवळात जायला सुरुवात करा. म्हणजे तुमचं हे जे काही सातत्य आहे त्याचा फायदा तुम्हाला मिळेल. तर हे तीन संकल्प एक तारखेपासून करा आणि त्याचा तुम्हाला वर्षभर छान फायदा होईल.